मित्रांनो, कालच एक धक्कादायक अहवाल समोर आला जागतिक आरोग्य संघटनेचा. त्या अहवालाचा आम्ही रात्री अभ्यास केला. तो अहवाल एवढा धोकादायक आहे सर्व भारतीयासाठी की भारत हा जगातील पहिल्या क्रमांकाचा मधुमेह रुग्णाच्या संख्येमध्ये आज पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. मधुमेह हे खूप घातक बिमा बिमारी आहे. याच्यामध्ये ही सायलेंट किलर म्हणून ओळखल्या जाते. त्या अहवालामध्ये मित्रांनो असं सांगितलं की आज जगामध्ये भारतात सतरा टक्के रुग्ण जे आहेत, जगातल्या रुग्णापैकी सतरा ते वीस टक्के रुग्ण हे एकट्या भारतामध्ये आहेत. आणि याच्या त्यांनी असा अहवाल दिला की आता जी रुग्णसंख्या जी आहे मधुमेहाची ती दहा कोटीची दहा आठ ते दहा कोटी रुग्ण आज भारतात मधुमेहाने ग्रस्त आहेत. परंतु त्यांच्यात जास्तीत जास्त धोकादायक त्यांनी हा सांगितलं त्याच्यामध्ये अहवालामध्ये की येणाऱ्या या पाच वर्षाच्या काळामध्ये भारतामधले पंचवीस कोटी लोक हे टाईप टू डायबिटीज म्हणजे डायबिटीज होण्याच्या मार्गावर आहेत. ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे याच्यामध्ये की हे वयस्कर वृद्ध वयस्करच लोक नाही, परंतु वयाची ज्यांनी बारा चौदा अठरा वर्ष कंप्लीट झालेले आहेत त्यांना ते सुद्धा याच्यामध्ये या पंचवीस कोटीमध्ये डायबिटीज होण्याच्या मार्गावर आहेत. आणि याचा आम्ही अहवाल केला की हे असं का होत आहे, तर याचा याच्यामध्ये असं नमूद आलेलं त्या अहवालामध्ये की आज जी या दहा वर्षामध्ये जी अँड्रॉइड मोबाईल जे आले आणि याच्यामध्ये जी माणसाची जीवनशैली झाली, म्हणजे लहान बाळापासून अक्षरशः दोन वर्षाच्या बाळापासून ते नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत आज प्रत्येक घर कमीत कमी दोन घंटे आणि जास्तीत घंटे किती घंटे जातील मोबाईलवर सांगता येत नाही. हे सर्व आपली दिनचर्या पूर्ण बदललेली आहे. शारीरिक व्यायाम एकदम कमी झालेला आहे आणि आपण आपली आजच आपली लाईफस्टाईल बदलवा. कारण की मित्रांनो छोटीशी बाब आहे, आपण जर एक कप चहा जर घेतला साखर आणि दुधाचा तर त्यामध्ये दोनशे कॅलरीज असतात. एक एक जर एक जर चहा घेतला आपण तर आपला सर्वात भारतीयाचा आवडता पदार्थ चहा आहे. जर आपण एक कप जर चहा घेतला तर दोनशे कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जातात आणि ह्या दोनशे कॅलरीज जर तुम्हाला बर्न करायच्या जर असल्या तर आपल्याला एक किलोमीटर चालावं लागते. मित्रांनो, आपलं आपण अशी सवय लागली आहे की घराच्या बाहेर निघलं की डायरेक्ट गाडीवर बसतो आपण आणि एक किलोमीटर जरी आपल्याला भाजीपाला आणायला जायचा असला तरी आपण गाडीवर जातो, गाडीवर आणतो. शारीरिक हालचाल अजिबात नाही आहे. आणि जे आज या तांत्रिक युगामध्ये शेतकरी असो की कोणताही असो टेक्नॉ व्यवसायवाला, सर्व तंत्रज्ञान एवढे मा मानवाने नवीन नवीन शोध लावलेला आहे. या शोधामुळे की माणसाचं जीवन हे एकदम सुखकर झालेलं आहे. आज शेतकरीसुद्धा आज जे होती वीस वर्ष अगोदरची परिस्थिती की आ प्रत्येकाच्या घरी बैलजोड्या, गाई, म्हशी हे ते होत्या सर्व, परंतु आज सर्व सर्व शेती जी आहे ती ट्रॅक्टरवर होत आहे. पहिले शेतामध्ये जे तण निघत होतं याच्यासाठी शेतामध्ये कमीत कमी पन्नास पन्नास शंभर शंभर बाया त्या शेत निंदायसाठी एखादा येत होता सकाळी सात वाजता मित्रांनो. परंतु आता जे औषध आलेले आहे तणनाशक, यामुळं ते सुद्धा आज नष्ट झालेला आहे. आज सरळ सरळ तणनाशक मारणे आणि उत्पादन घेणे, आज भरपूर उत्पन्न वाढलेलं आहे मॅडम मित्रांनो, परंतु या उत्पन्न वाढीमध्ये आणि या नवीन टेक्नॉलॉजीमुळे माणसाचे शरीर एवढे विघातक दृष्टी हिच्याकडे जात आहे, वे वेळेकडे जात आहे मॅडम. परत आपला हा कृषीप्रधान देश असून आपण मेहनती लोक आहे, पूर्ण लोक वर्कर आहेत. आपल्याकडे टेक्नॉलॉजी पश्चिमात्य देशापेक्षा खूप कमी आहे, परंतु आजसुद्धा आपण या नवीन टेक्नॉलॉजीमुळे आणि या आळशीपणामुळे, सर्वात जास्त या मोबाईलमुळे आपण खूप आपला वेळ ज्या गोष्टीमध्ये नको आहे त्या गोष्टीमध्ये आपण घालत आहे. शारीरिक मेहनत खूप कमी करत आहे. यामुळे आज तो जो काल जो अहवाल आला जागतिक आरोग्य संघटनेचा, त्यामध्ये आपण आता एक नंबरवर गेलेला आहे. हे निश्चितच तुमच्या माझ्यासाठी सर्वांसाठी घातक गोष्ट आहे. त्याच्यामुळे आजच आपली लाईफस्टाईल बदला. धन्यवाद.
मग आता माझ्या मित्रांनो, निश्चितपणे जसं सरांनी आता सांगितलं की व- जागतिक आरोग्य संघटनेचा अहवाल आलेला आहे आणि त्या अहवालामध्ये मधुमेह ही जी बिमारी आहे, ज्यामध्ये एच वन बी वन आपला जर सहाच्या वर असेल, साडेपाचच्या वर असेल तर त्याला आपण प्री डायबिटिक म्हणतो. तर प्री डायबिटिक पेशंट आता आपले वाढत आहे. त्यानंतर सात ते आठच्या दरम्यान असेल तर आपला ग्लायकोनिक इंडेक्स यामध्ये आपण डायबिटिक आपल्याला झालेली असते. तर यामधून जर आपल्याला आता वाचायचं असेल डायबिटीज झाल्यानंतर, तर आपली डेली वॉकिंग जी आहे तर ती किमान पंचेचाळीस मिनिटं असली पाहिजे. आणि जे भात आणि चपाती आहे मित्रांनो, आपण ते भात आणि चपाती जर तुम्ही तीन पोळ्या खात असाल तर दीडच खा, दोन वाटी भात खात असाल तर एकच वाटी खा. आणि जो आपला चहा आहे, सरळ पकड सरळ, जो चहा आहे मित्रांनो, तर तो चहा आपण कमी करा. आणि जर चहा घ्यायचाच असेल तर थोडीच त्याच्यामध्ये दोन चार हे साखर टाका, दोन चारच हे ज्याला आपण सा शुगरचे दाणे म्हणू, अर्धा चम्मच छोट्या चम्मचनी, जशी ज्या याने आपण पत्तीने टाकतो, म्हणजे एकाएकी तर तुम्ही सोडू शकणार नाही, तर ते एक त्याच्यावर पर्याय आहे. कारण दुधामध्ये पण साखर असते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये साखर असल्यानंतर ते जे प्रमाण आहे आपलं हे थोडं कमी करा, पांढऱ्या वस्तू कमी खा, डेअरी प्रोडक्ट कमी करा आणि या आहारामध्ये आपल्या भाज्या आणि पालेभाज्याचं प्रमाण वाढवा, सलादचं प्रमाण वाढवा, जेणेकरून आपल्या आरोग्याला ते फायद्याचं आहे. तर ह्या आपल्या बाबी आपण जोपासा, आरोग्य छान राखा आणि डेली पंचेचाळीस मिनिट वॉकिंग करा, यामध्ये जर आपल्याला वाचायचं असेल तर. धन्यवाद मित्रांनो.